जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर प- मार्गे जाणारी, पुण्याकडे जाणारी रेल्वे हिचा मार्ग बदलण्यात आलेला आहे. आता जन आंदोलन उभं राहते, काय वाटतंय?
नाही, माझी पहिल्या दिवसापासून भूमिका आहे का जी नाशिक पुणा रेल्वे आहे ही संगमनेर मार्गेच गेली पाहिजे. यासाठी यापूर्वी झालेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या मी या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता आणि आजही त्या भूमिकेवर मी ठाम आहे का रेल्वे ही संगमनेर मार्गे गेली पाहिजे. चार दिवसापूर्वी जे लोकसभेमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी अमोल कोल्हे साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याला उत्तर दिलंय, तर ते निश्चितच आज त्यांनी तांत्रिक अडचण जी एम आर टीची बोलून दाखवलेली आहे. त्या जी एम आर टीमुळं जर असं होतंय असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळं मार्ग बदलला, तर निश्चितच आज टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे, तंत्रज्ञानाचा वापर करून त्यामध्ये आपल्याला पर्यायी ट्रॅकसुद्धा किंवा अलाइनमेंट बदलून कशा पद्धतीने संगमनेर मार्गे जा जात घेऊन जाता येईल यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. यासाठी आत्ता येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा नागपूर येथे मी हा प्रश्न उपस्थित करणार आहे. तसेच राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांना सुद्धा भेटून विनंती करणार आहे का यामध्ये महाराष्ट्र शासनाचा पन्नास टक्के वाटा असल्यामुळं आपण आमच्यावरती हा अन्याय करू नये. यापूर्वी जे आता जन आंदोलनासंदर्भातली तर आमची सुद्धा भूमिका आहे का वेळ पडल्यास महायुतीच्या वतीने मोठं जन आंदोलन आम्ही सुद्धा या बाबतीत संगमनेर म्हणा, जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणा, आम्ही करण्याची भूमिका ठाम घेतलेली आहे. या प्रसंगी म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आहेत भाऊसाहेब वाकचौरे यांची भूमिका सुद्धा या प्रकरणामध्ये संशयास्पद दिसत आहे. कारण आज ते फक्त शिर्डीचे खासदार नाही आहेत, तर ते संगमनेर आणि अकोल्याच्या जनतेने सुद्धा त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित होत होता त्यावेळेस खासदार वाकचौरे साहेबांनी यावरती बोलणं गरजेचं होतं. आणि ज्या पद्धतीने कोल्हे आहेत, खासदार कोल्हे साहेब यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे, तर त्यांचा कळवळा त्यांच्या मतदारसंघासाठी दिसत होता, परंतु आपल्या वाकचौरेंचा दिसला नाही. त्यामुळे यापुढे जे आंदोलन होणार आहे हे आंदोलन जर राजकारण विरोधी होणार असेल तर याच्यामध्ये माझा सहभाग राहील. परंतु दुर्दैवाने काही लोकांना पराभव झाल्यानंतर हा संगमनेरचा रेल्वे मार्ग जो बदलण्यात येण्याबाबतची यांना आधीच कल्पना होती, तर यांनी यापूर्वीच या संदर्भात आंदोलन का केले नाही? हा निर्णय पुढे येण्या आल्यानंतर, पण यापूर्वीच गेल्या नगरपालिका निवडणुकीच्या आधीपासून मी ऐकतोय का रेल्वे मार्ग बदलला, रेल्वे मार्ग बदलला. मग पदवीधर आमदारांना या बाबतीत सर्व वस्तुस्थिती माहिती होती, तरी राजकारण करण्यासाठी त्यांनी जाणून बुजून हा विषय झाकून ठेवला का, हा एक प्रश्न या निमित्ताने आम्हाला पडतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.